हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या सात डिसेंबरला चंपाषष्ठी आलेली आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हार नवरात्री सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे सहा दिवसांचं नवरात्र असतं. तर याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो आणि जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान सुद्धा आहे. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा, या राक्षसांचा वध केला होता आणि म्हणूनच हा चंपाषष्ठी जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. तर या दिवशी भगवान शिवशंकर, खंडोबा भगवान शिवशंकरांचे पुत्र कार्तिकेय, माता पार्वती यांची पूजा या दिवशी केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात, कारण हा दिवस वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यात सर्व काही गोष्टी चांगल्या व्हाव्यात यासाठी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, श्रीमंतीचे योग हे सुरू होऊन करोडोंचं कर्ज फिटेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर शनिवारच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे कुंडलीतला राहू केतू शनीचा वाईट प्रभाव जो आहे तर तो दूर होतो. तर यावर्षी योगायोगाने शनिवारच्या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहे आणि त्यामुळे या शनिवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचे निवासस्थान असल्याचं मानलं जातं. तर या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे घरातील आर्थिक अडचणी या सुद्धा दूर होतात. जर आपल्या घरामध्ये कष्ट मेहनत करूनही पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल, त्याचप्रमाणे आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि ते कर्ज फेडण्याचे तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल पण कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, त्याचबरोबर घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असतील, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकता. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यानंतर या आपल्याला या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. या विड्याच्या पानावरती आपण एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या खड्यावरती आपल्याला थोडासा शेंदूर टाकायचा आहे आणि त्या विड्याच्या पानामध्ये आपल्याला तो तुरटीचा खडा आणि शेंदूर जो आहे तर तो बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचा तेल नसेल तर तुम्ही तुपाचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही तेलाचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. आता या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या हळदीवरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला वृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि विड्याच्या पानांमध्ये आपण जी तुरटी ठेवलेली आहे आणि थोडासा शेंदूर जो ठेवलेला आहे तर तो पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला खड्डा करायचा आहे आणि तिथे तुम्हाला तो गाडायचा आहे, म्हणजेच पुरून टाकायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी कमी होतात, दुःख दूर होतात आणि हा उपाय केल्यामुळे सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. आता हा उपाय करून झाला की झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला त्या झाडाखाली बसून प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात पण तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी चंपाषष्ठीला हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय अवश्य करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपले प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतात, चोहोबाजूने घरामध्ये धन संपत्ती पैसा येऊ लागतो, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्ही जेव्हा हा उपाय करायला जाणार आहात तर तेव्हा तुम्हाला या पिंपळाची अकरा पानं जी आहेत तर ती घरी घेऊन यायची आहेत. पानं तोडताना तुम्हाला वृक्षाची क्षमा याचना करायची आहे. पानं तुम्ही कशासाठी नेत आहात तसं तुम्हाला वृक्षाला सांगायचं आहे आणि या वृक्षाची अकरा पानं तुम्हाला आणायची आहेत.
त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, एक धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये ही जी सगळी पानं आहेत तर ती तुम्हाला लावायची आहेत. तर या पिंपळाच्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. ही माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहे. मारुती जे देवता आहेत तर ते संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात. शनिवारच्या दिवशी त्यांना पिंपळाची पानं अर्पण केल्यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या सदैव कृपा आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.